युनिटी इन्फ्रास्ट्रक्चर द्वारा कौशल्या हिल्स येथे खुले प्लॉट व बंगले विक्रीची योजना सुरू. नयनरम्य ठिकाण, मुबलक पाणी, निसर्गरम्य वातावरण, मजबूत रस्ते यासह खुले प्लॉट व बंगल्याची योजना. शासन मान्य लेआउट, प्रथमच प्लॉट घेण्याकरिता 70% कर्ज उपलब्ध. सर्व राष्ट्रीयकृत बँकाद्वारे मान्यता प्राप्त प्रकल्प. कौशल्या हिल्स, फार्मसी कॉलेजच्या मागे, दिग्रस. संपर्क प्रशांत मोदानी, मोबाईल नंबर 9422866311. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. जनसंघर्ष अर्बन निधीच्या 44 कोटी अपार प्रकरणातील तीन आरोपीच्या जामीन अर्जावर 6 मार्चला सुनावणी. जनसंघर्ष अर्बन निधीच्या 44 कोटीच्या अपार प्रकरणातील आठ आरोपीपैकी देवानंद मोरे, जयश्री मोरे व आलमगीर खान या तिघांच्या जामीन अर्जावर 6 मार्चला दारव्हा सत्र न्यायालयामध्ये सुनावणी होणार आहे. याआधी अनिल जयस्वाल व पुष्पा जयस्वाल यांचा जामीन अर्ज दारव्हा सत्र न्यायालयाने खारिज केला होता. 6 मार्च रोजीच्या सुनावणीमध्ये न्यायालयाकडून आरोपींना जामीन मिळणार की अर्ज खारिज होणार याकडे सर्वांचे लक्ष लागून आहे. आज दिनांक 1 मार्च रोजी आलमगीर खान याची तारीख होती, तर 28 फेब्रुवारी रोजी देवानंद मोरे व जयश्री मोरे यांच्या जामीन अर्जावर सुद्धा 6 तारीख मिळाली आहे. देवानंद मोरे व जयश्री मोरे यांच्या जामीन अर्जाबाबत दिग्रसचे प्रसिद्ध विधिज्ञ ॲडव्होकेट ताज अली मल्लास युक्तिवाद करतील, तर आलमगीर खान यांच्या जामीन अर्जावर दिग्रसचे प्रसिद्ध विधिज्ञ ॲडव्होकेट साजिद वर्षानी युक्तिवाद करणार आहेत. अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra 24 News, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याचे अपडेट पाहण्याकरिता आताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.